आम्ही सध्या Mumbai च्या पवई एरियामध्ये आहोत आणि इकडे सकाळपासून तोडक कारवाई बीएमसीने सुरू केली होती. आंबेडकर नगर या स्लम मध्ये अ, त्यांना पोलीस प्रोटेक्शन ही घेतली होती, पोलीस प्रोटेक्शन डिप्लॉय केलं होता. तेव्हा तिकडच्या लोकांनी ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलंय त्यांनी पोलीस आणि बीएमसी चे अ, जे ऑफिसर्स होते, जे अ, कर्मचारी होते त्यांच्यावर दगडफेक सुरू केली आणि त्यात पाच ते सहा पोलीस कर्मी, पोलीस ऑफिसर्स आणि काही बीएमसी अधिकारी आणि बीएमसी कर्मी हे ज- जखमी झाले. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलंय आणि सध्या तरी परिस्थिती इकडे नियंत्रणमध्ये आहे. पोलीस डिप्लॉयमेंट अजून वाढवलं गेलं आहे, पोलीस फोर्स अजून वाढवली गेली आहे. इकडे रायट कंट्रोल पोलीसची एक टीम पाठवली गेली आहे, क्विक रिस्पॉन्स टीमची एक टीम आहे, त्याशिवाय लोकल पोलीस आणि एस आर पी एफ पण इकडे डिप्लॉय केलंय. आपण बघू शकता इकडे रायट कंट्रोल पोलीस आणि लोकल पोलीसची टीम इकडे डिप्लॉय आहेत आणि सध्या डीसीपी स्वतः हे इकडे ग्राउंडवर आहेत. अं, हा पवईचा Ambedkar Nagar, ninety feet road, Ambedkar Nagar locality आहे. इकडे ही तोडक कारवाई सकाळपासून सुरू होती आणि त्यानंतर इकड तिकडच्या लोकांनी ज्यांनी अनधिकृत बांधकाम केलंय त्यांनी बीएमसी आणि पोलीसचे पोलीसच्या टीमवर हल्ला केला, त्यांच्यावर दगडफेक केली. त्यात एक एसीपी रँकचे ऑफिसर, काही सब इन्स्पेक्टर्स, काही पोलीसचे जवान हे जखमी झालेत आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलाय. सध्या अ, तोडक कारवाई थांबली थांबवली गेली आहे, पण law and order situation maintain करण्याचा प्रयत्न पोलीसच्या टीम तिथे सध्या करतायत. कॅमेरा पर्सन स्वराज बरोबर दिवेश सिंग, Mumbai Tak.